लेती.
हाय गायस, खूप दिवसांनी मी शॉपवर आलो आहे. आमच्याकडे आता नवीन प्रकारच्या म्हणजे आपल्याकडे अ, रांगोळी आहे. तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर आपल्या शॉपमध्ये व्हिजिट करा आणि मला सांगा. हे बघा, मी रांगोळींचे नंतर तुम्हाला फोटो शेअर करतो. हे बघा, आपल्या अशा गोण भरून रांगोळ्या आणल्या आहेत मी.
बाहेर
हे बघा, एवढ्या रांगोळ्या आहे आणि इथं व्हाईट रांगोळ्या आहे. लवकरात लवकर मला सांगा. मी आता पॅकिंग करायला सुरुवात स्टार्ट करतो.
बाहेर घेऊया ना, तुला गरम होणार ना.
इथं बघ, ठीक आहे, पंखा लावतो ना. हे काय एवढा मोठा हंतर ना मी बसायला पण.
बंद कर आणि व्हिडिओ.
हम्म, ये आतमध्ये डायरेक्ट ये.
बाबा थांब तिथे. सोन्याची बाटली पाणी आहे ना इथं, म्हणजे लवकर संपवून टाकायचं.
हम्म
प्रत्येकाचा रंग कलर अलग अलग घेतात आपण ना,
हम्म त्याच्यामुळे
म्हणून हे संपून जातील ना तर चांगलं आहे.
हे संपवायचे जातं आपल्याला. हो, ठीक आहे. चला, आम्ही आता कलर करायला सुरुवात करतो.
तू पॅकिंग करतोस, मी भरून देऊ?
चालतंय. कुठे बसतेस सांग.
इथं बसते मी.
असं बघून बसतो. तिथं आहे का जागा?
आणि एक एक पूर्ण करायची ना.
हो.
काही पण विचारतो असतो झाडू सर्वांना लोकांना असतो.
हम्म.
त्याला असं आवाज पण मस्त व्यवस्थित ना, मशीन जवळ ना, त्यामुळे तुला
हम्म. तिथे ग्लास पण आहे. एवढं बघ, एवढ्या पिशव्या पुरतील.
आधी पण झालं ना, एवढे संपून टाकूया.
पण काय एक एक अर्धा अर्धा किलोचे बनवतात ना. मग आपल्या पिशव्या आहे, त्या पिशव्यांमध्ये आपण आता रांगोळी पॅक करतो. बघा, आम्ही साफसफाई म्हणून सर्वांनी हे करतोय, सेफ्टी म्हणून, कपड्यांची वाट नको लागायला. लहान पिशव्यांमध्ये नको ना, मोठ्याच भरूया.
ह्याच घे.
या एवढ्याच आहेत, जास्त नाही.
कुठले हे आहे
हो, थांब थांब, लहान आहे हा.
हे मोठे होते, ह्या घे ना.
पण त्याच बघतो. हे बघ, आहेत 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 आहेत.
त्यातल्या नाही आहे. हा, ते मोठे आहेत, राहू दे.
या बाकीचे एक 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 दोन दोन किलोचे असतील.
दे. पॅकिंग कशाने करशील तू?
पॅकिंग करायला आहे आपल्याकडे, तो बघ, तो करायला आहे.
हा काढ बाबू आतनं.
काय का मग असं कर.
ते रांगोळी एवढीच आहे ना पांढरी?
हो, पांढरे एवढीच आहे. वजन करायचं? वजन नाही ना.
काही गरज नाही.
बघा, आम्ही वजन बिजन नाही, एक फक्त हे भरून टाकतो. ओके, एक ग्लास भरून बघा, हा ग्लास भरून आम्ही टाकतोय एवढा. वजन बिजन नाही आहे याचा. तुम्हाला रेट पण सांगतो याचा किती होईल ते नंतर.
दहा रुपये. दहा रुपये, हा दहा रुपये.
दहा
एक एक दहा रुपये.
होलसेल रेटने विकतो आम्ही, दहा रुपये एक पाकिट. बघा, विदाऊट वजन करता. आता जस्ट आम्ही व्हाईट कलरची रांगोळी भरतोय.
पिशव्या कुठं आहे?
पाच पाच पिशव्या भरूया, मग यातल्या पाच भरूया मोठ्या.
नाही, हा पूर्ण संपूर्ण पिशवी आणता येते ना, म्हणजे एक पिशवी खाली होईल. आपल्याला खाली करायचे नाही पिशव्या. पिशव्या काय तर बघते मी ताईला फोन ना.
हम्म ठीक आहे. हे बघा, अशी रांगोळी आमच्याकडे. बघा, दिवाळीच्या पहिला आम्ही होलसेल रेटने रांगोळी काढतोय. दहा रुपयाला एवढी रांगोळी कोण पण देणार नाही तुम्हाला. हम्म.
थोडे थोडे ना पडके होतील काय यावेळी पूर्ण पूर्ण होतील आता.
हो, लगेच होईल.
या दोन मोठ्या भर. किती झाल्या? एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात झाल्या. आठ.
ते दोन टाकायचे ना?
हम्म.
ते दोन
दोन नको, तीन टाकून बघूया.
कितीला? अशी डायरेक्ट घेणार नाही वीस वीस तीस रुपयाची. वीस रुपये नाही,
वाईट जास्त लागते ना काय का जणांना.
ते वीस रुपये टाकायचे ना.
हम्म. बघा.
किती टाकू?
दोन टाक. ही दहा रुपये, ती वीस रुपयाला विकेल. या दोन आहेत ना.
हम्म.
हा बघा, या दोनची एवढी वली वीस रुपयाला देऊ देतो आम्ही.
रांगोळी घेतात अशी ऑर्डर करून?
हो, घेतात ना रांगोळी.
नाही, ऑर्डर करून घेतात.
ऑर्डर करून घेतात ना.
तुला कलर किती आहे?
अजून किती आहे? अजून एक भरतेस?
पाहिजे ते भरते ते
वीसवाला तीन भरूया. जातात का बघूया आपण, ट्राय तरी करूया वीसवाल्या.
जातील. तुला काय वाटतंय? तुम्ही पंधरा घेतलं तरी पण देऊन टाकायचं, ठेवायचे नाही.
हो.
बरोबर आहे ना? कमी आहे ना?
अजून किती आहे?
नाही अजून.
बरोबर आहे.
आता भरली नाही ना.
अजून आहे याच्यात?
हो,
किती पिशव्या निघतील?
आहेत दोन.
एक मला पण दे मोठी.
धरली तू. हम्म. ही मग तू घेऊन जा पूर्ण.
काही घरी रांगोळी आहे.
घरी आहे नाही तर ह्यातली वापरू आपण. एवढी कुठे लागते आपल्याला रांगोळी? सीझन वाईज. हे बघा, आता आमचा व्हाईट कलर भरून झालाय. बॉक्स मध्ये छोट्या पिशव्या
दे
काढलीस तू?
दे इकडे दे.
टाक ह्याच्यात, टाक मोठ्यांमध्ये.
कशाला नको तू दे. हे बारकी पिशवी करतो दे.
बस.
दादा
हम्म. दुसरी देऊ पिशवी?
अरे हे रांगोळी न्यायला पाहिजे.
काय?
हे रांगोळी न्यायला पाहिजे.
कुठली?
आहे का रांगोळी घरात?
विचारावं लागेल मम्मीला. भरून तरी ठेवा, पाहिजे असेल तर मग आपण घेऊन जाऊ. मग आता तर संपवायचं आपल्याला. दुसरी घेऊ पिशवी?
जाऊ कुठं कुठं
हे आतल्या
हा होईल टाकूया. ही काढून ठेव. किती आहे?
भरपूर आहे.
ते पिशवी घे.
हम्म.
जास्त आहे ना?
जास्त झालं.
पिशव्या स्वप्न दिसल्या होत्या.
हम्म.
ताईला सांगितलं ड्रम पिशव्या विचारायचे घरात. ते तू घेऊन ये.
मोबाईल कुठे? मोबाईल कॉल कर बघू.
वाजवायचा मोबाईल असेल
दिसलाच ना.
तो असेल ना घेऊन.
हा, बाबू असेल बरोबर.
हॅलो बाबो, हॅलो हॅलो, आईला फोन दे. हॅलो, मावशीचा फोन आला बोलतो मावशी.
त्याला बरं नाही ते मला.
हॅलो, हम्म, किती किती कॉर्नरला? हम्म. माई मम्मी कुठे आहे? घरी आहे ना?
तिला सांग पिशव्या ड्रम हात आहे.
तिला बोल पिशव्या घेऊन ये ना, पिशव्या पाहिजेत आपल्याला, पिशव्या संपतील. हा पिशव्या ना तेवढ्या दुकानात तेवढ्याच पिशव्या आहेत? ओके ठीक आहे, एवढ्याच पिशव्या आहेत दुकानात आहेत त्याच.
मग का
बघूया भरून ठेवूया आपण.
खाली नाही भेटणार कुठं.
मार्केटला नाही तर आपल्या इथे तुर्भे मार्केटला जावं लागेल.
कधी
नंतर जाऊन येतो मी, पिशव्या घेऊन येतो किलोवरून.
ह्या पॅकिंग करून टाक.
ना पॅक करतो मी.
आता काय पिशव्या अरे कुठं आहे?
हे आहेत ना अजून, या बघ खालती
अरे ते मोठे आहेत.
छोटं पण भरूया का?
ही काय रांगोळी आहे कुठली आहे?
ही ग्रीन आहे.
खालून बघून बघ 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 पिशव्या कितीला भेटतात त्या.
पिशव्या इथं नाही ना भेटत, ह्या चिकटवायच्या
हा
त्या चांगल्या क्वालिटीच्या घ्याव्या लागतात ना आपल्याला.
तिथे खाली भेटणार नाही.
तुर्भे मार्केटला जावं लागेल. आता बघा आपल्याकडे हा ऑरेंज कुठला आहे,
हा कुठला कलर आहे?
हा ग्रीन कलर आहे आणि हा येल्लो कलर आहे.
हा घे असं.
हा बघा हा येल्लो कलर आता आम्ही पॅक करतोय.
तुला माहिती आहे आपण ह्या नाश्त्याला पिशव्या घेतो, त्यातल्या कुठे भेटतील?
हा तिथं तुर्भे मार्केटला
इथे खाली भेटतील का पिशव्या?
इथे नाही भेटणार.
आपण मग ह्याने ना बांधलेल्या असत्या नाही
हम्म
धाग्याने,
या अशा वाल्या बोलतोस ना,
धाग्याने बांधले असते आपण.
बाबा असलेवाल्या
हा धाग्याने बांधले असत्या.
क्वालिटी बघ ना कशी असते यांची, बघ लगेच फाटतात. विश्वास करा मग.
मग कशी गॅस आणले असतात ना.
हो आपण एक ओपन करून ठेवतो मी.
आता करू का करायचं पिशत नाही आहे दादा.
जेवढ्यात तेवढ्या भरून ठेवूया. पिशव्या आहेत ग, सर्व आतमध्ये येत होते ना.
अरे मला ड्रमच पिशवी आहे त्या वरती.
कुठल्या?
तो ताई ठेवला ना सर्व नाश्ता ह्याचं सामान ना त्याच्यामध्ये.
केकचं
हा तो आहे ना दरवाजाच्या वरती ड्रम.
ना, त्याच्यात ना, त्या केकचंच आहे फक्त.
काय घ्यायचं
केकचं सामान आहे, केक बनवायचा.
बेडरूमच्या दरवाजावरती.
हम्म.
कलर चेंज होते दादा. ते कितीला भेटते असं
काय माहित.
ते
चलो, आता ऑरेंज भरतोय कलर मध्ये.
काय कमी आहे.
जाऊ दे. पाच भरूया है ना. हा मोठ्यातला भरूया. अजून थोडा टाक.
त्या दिवशी लावलेला होता ना.
हम्म, गेल्या वर्षी संपला अर्धा.
हा
हम्म. अजून थोडा. हम्म.
अजून थोडं. एक, दोन, तीन. त्यांच्यासाठी पिशव्या आणाव्या लागतील.
हा, ते खाली भेटले असते ना, आता पण नाडीने बांधले असते त्या.
हो ना, आपण
रिलाने बांधले असते हो ना.
हम्म
त्यातले भेटतात ते खाली प्लास्टिकवाल्याकडे कुठे तरी.
बघावं लागेल जाऊन. हे भरून तरी ठेवूया आपण.
म्हणून किती वेळ लागला असता ताई, कुठं झाला असतं वरून.
मोठाच भरूया का? लहान पण
झाल्या ना आता? किती झाल्या?
छोट्या पाच आहेत. हम्म.
भरून पूर्णच करू पिशव्या कुठे आहेत ना? अरे एक एक खाली करून जायचं ना, है ना? मला वाटतं ते ड्रम पिशव्या आहेत खाली नाही केलं तर परत ते गटला राहणार तशाच ना.
हम्म. छोटा राहता मोठ्या टाक. छोट्या यांना लागतील ना, लागल्या तर. अजून ठेवूया.
लावून ठेव मी.
ते माझ्याकडे दे. लावून कशात ठेवते?
तिथे ठेवतो ना मी त्या कॉर्नरला.
काय लावतो बाबू?
त्या मशीनी लावतो. बघ, ह्याच्याने आम्ही पॅकिंग करतो त्या मशीनने.
अच्छा, खाली घेतोस ना इथे?
वरतीच वरतीच वाढ तर मोठी नसते आमची. मग असल्या पिशव्या पातळवाल्या.
हा घे ते घे. आता ते बघ. मिक्स आहे काय?
मी झाली ही झाली अशी.
हा.
मशीन चालू पाहिजे, खूप दिवसांनी स्टार्ट मारते.
हो, ही मिक्स नाही घेणार कोणा? ही काय करू आता?
थोडी अर्धी
मिक्स आहे ते.
मिक्स नको भरू मग.
ते मी मला घेते. एक एक बनवते खाली ते सामान होऊ देतो एकदा. सगळा पसारा. बरं झालं वरच्या पहिल्या भरल्या होत्या आपण.
हम्म
पहिल्या वरच्या भरल्या बरा आला, नंतर मिक्स झाल्या असत्या त्या.
का ग? हम्म
म्हणजे हा कलर आपल्याला भेटला नसता हो. कळलं ना?
हो, मशीन चालू असेल नाही.
हा
बोर्ड कुठं आहे?
काय आला?
मशीन चालू आहे की नाही आपल्याला माहित नाही.
उठू मी?
नको बस.
हो, मोबाईल बंद केलाय.
मोबाईल थांब.
बंद कर.
चला बाय काय, आपण नंतर बोलूया.